नमस्कार काव्यरसिको, मी कवयित्री सौ.वर्षा सावंत. आजकाल काही मुलं आपल्या आईवडिलांच्या भावनांचा विचार न करता त्यांना उलट बोलतात. त्यांच्या अशा बोलण्याने आईवडील किती दुखावतात हेच मला या कवितेतून सांगायचे आहे. कवितेचे नाव आहे आजकालची पोरं. आई तुला अक्कल नाही, काळीज सारं विदीर्ण करतात. कारण ज्याच्यासाठी तिनं प्रसववेदनेच्या कळा सोसलेल्या असतात त्याच पोरानं अक्कल काढावी या जाणीवेनेच जिवंतपणीच तिला मरणयातना होतात. आई तुला अक्कल नाही, काळीज सारं विदीर्ण करतात. कारण ज्याच्यासाठी तिनं प्रसववेदनेच्या कळा सोसलेल्या असतात त्याच पोरानं अक्कल काढावी या जाणीवेनेच जिवंतपणीच तिला मरणयातना होतात. बाबा तुम्हाला कळत नाही, शब्द कानात घुमत राहतात. ज्याच्यासाठी रात्रीचा दिवस करून रक्ताचं पाणी केलेलं असतं त्याच पोरानं अडाणी ठरवावं आणि शब्दांच्या कटारीने काळजाचे तुकडे तुकडे करावेत. बाबा तुम्हाला कळत नाही, शब्द कानात घुमत राहतात. ज्याच्यासाठी रात्रीचा दिवस करून रक्ताचं पाणी केलेलं असतं त्याच पोरानं अडाणी ठरवावं आणि शब्दांच्या कटारीने काळजाचे तुकडे तुकडे करावेत. आजकालची पोरं अशी कशी स्वार्थी झाली? ज्यांच्या पोटी जन्माला आली, ज्यांनी रक्ताचे पाणी करून वाढवली त्यांचीच अक्कल हुशारी काढू लागली. नको रे पोरांनो असे स्वार्थी होऊ, आईबाबांच्या काळजाला ठेच पोचवू. आजकालची पोरं अशी कशी स्वार्थी झाली? ज्यांच्या पोटी जन्माला आली, ज्यांनी रक्ताचे पाणी करून वाढवली त्यांचीच अक्कल हुशारी काढू लागली. नको रे पोरांनो असे स्वार्थी होऊ, आईबाबांच्या काळजाला ठेच पोचवू. नको रे पोरांनो असे स्वार्थी होऊ, आईबाबांच्या काळजाला ठेच पोचवू, आईबाबांच्या काळजाला ठेच पोचवू.